कुरुंदवाड शहरात महाविकास आघाडीच्या झालेल्या सभेत मानापानाच्या घटनेमुळे फूट पडली असून काँग्रेस आणि मित्रपक्षाच्या स्थानिक नेत्यांनी स्वतःला प्रचारापासून दूर ठेवले आहे. त्यामुळे गेल्या चार दिवसांपासून फक्त ठाकरे शिवसेनेच्या कार्यकर्त्यांवर प्रचाराचा भार आला आहे. कुरुंदवाड शहरात सोमवारी महाविकास आघाडीचे उमेदवार सत्यजित पाटील यांच्यासाठी प्रचार सभा झाली होती. या सभेवेळी काँग्रेसच्या एका स्थानिक नेत्याने स्टेजवर आपल्याच मर्जीतली माणसे बसवली होती. मुस्लिम प्रतिनिधींनाही स्थान देण्यात आले नव्हते. ऐनवेळी कार्यक्रम पत्रिकेतही बदल करण्यात आला होता. या कारणामुळे शिवसेना आणि काँग्रेस पदाधिकाऱ्यांमध्ये सभेवेळीच तू तू मैमै झाली होती. या सभेनंतर काँग्रेससह मित्रपक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी प्रचारातून दांडी मारली आहे. महाविकास आघाडीतील सत्यजित पाटील हे शिवसेनेचे उमेदवार असल्याने फक्त त्यांचेच शिवसैनिक प्रचार करीत आहेत. परिणामी महाविकास आघाडीत फूट पडली आहे. आघाडीत बिघाडी झाल्याने याचा फायदा राजू शेट्टी यांना होईल. हा परिसर राजू शेट्टी यांचे होम पिच असल्याने नाराज पदाधिकारी मानापानाचा वचपा काढण्यासाठी स्वाभिमानीला मदत करण्याची शक्यता आहे. बीपीएनसाठी शिरोळहून उमेश माळगे.